लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
क्रांतीसूर्य बॅरिस्टर विनायक दामोदर सावरकर यांच्या 28 मे जयंतीनिमित्त भगूर शहरात स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. ही माहिती माजी पोलीस अधिकारी रमेश पवार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. या दिवशी सकाळी 8 वाजता गायकवाड गल्ली येथून सावरकर ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. या दिंडीत ज्येष्ठ कवी रवींद्र मालुंजकर यांचे नेतृत्व असून समिती अध्यक्ष दीपक बलकवडे हेही प्रमुख भूमिका बजावतील. nashik येथील बाळासाहेब देशपांडे यांच्या गुलालवाडी ढोलपथक, हरिभक्त परायण नारायणराव आडके यांच्या श्री गजानन महाराज भजनी मंडळ तसेच महाराष्ट्र केसरी प्रवीण पाळदे यांच्या मल्लखांब आणि मर्दानी खेळाचे सादरीकरण होणार आहे. इगतपुरी येथील आदिवासी खेळांचेही आयोजन करण्यात आले आहे. ज्येष्ठ कवी, प्रकाशक, लेखक यांची पालखी मिरवणूक आणि सावरकरांच्या पुस्तकांची शोभायात्रा हा देखील एक विशेष आकर्षण या कार्यक्रमात ठरणार आहे. या कार्यक्रमास भाऊ कदम, शरद पोंक्षे, आमदार संजय केळकर, पोलीस महानिरीक्षक दत्ताजी कराळे, विश्व हिंदू परिषदेचे एकनाथराव शेटे, शिवसेना उपनेते विजय करंजकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रमेश पवार, प्रताप पवार, दीपक बलकवडे, राजेंद्र कापसे, शामराव शिंदे, उत्तम जाधव, तानाजी करंजकर, गजानन कातकाडे, निलेश हेंबाडे, प्रमोद जाधव, अशोक मोजाड, चेतन बागडे, कैलास भोर आदींसह समितीचे सदस्य कार्यरत आहेत. भगूर पंचक्रोशीतील नागरिक आणि सावरकर प्रेमींनी या कार्यक्रमांना उपस्थित राहून जयंतीचा उत्सव साजरा करावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
नमस्कार. भगूर nashik जवळचं हे जगाच्या नकाशावर आलेलं गाव, हे स्वातंत्र्यवीरांचं गाव, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं गाव. 28 मेला त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम भगूरचे ग्रामस्थ, सर्व पक्षीय, सर्व संस्थांचे प्रतिनिधी हे जोरदारपणे जयंतीचा कार्यक्रम साजरा करतात. या जयंतीच्या कार्यक्रमाला मी जाणार आहे, आपण देखील या. स्वातंत्र्यवीरांच्या गावाला, त्यांच्या क्रांतिकारी विचारांना नतमस्तक व्हायला, त्यांच्या जयंतीला नतमस्तक व्हायला आणि शहीद जे झालेले आहेत क्रांतिकारक त्यांचं स्मरण करून पुढच्या विकासासाठी सज्ज व्हायला आपणही भगूरला या. मी देखील भगूरला जात आहे. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी भगूर देवळाली कॅम्प प्रतिनिधी भास्कर साळवे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.